हॅलो हे नमस्कार, मी Sharayu Shinde. आपण आज बनवणार इन्स्टंट असे रव्याचे डोसे. त्यासाठी मी एक वाटी रवा घेतला आहे, ते थोडासा मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतला आहे. त्यामध्ये मीठ घालूया आणि थोडंसं पाणी ॲड करूया. पाणी ॲड केल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी इथे थोडंसं दही घालणार आहे, 2 टेबलस्पून. तुम्ही ताकही घालू शकता. दही ॲड केल्यानंतर छान असं मिक्स करून घेऊया आणि याला आता आपण 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे. नंतर मी थोडंसं पाणी ॲड केलं आहे याच्यामध्ये आणि छान असं बॅटर तयार केलं आहे. कमी वाटल्यास तुम्ही थोडंसं मीठही घालू शकता परत. आणि इथे थोडंसं पाणी आणि तेल दोन्ही मिक्स करून घेतलं आहे, जे की डोसे चिटकणार नाही. इथे तव्यावरती मी ते पाणी लावलं आहे आणि छोटे छोटे असे डोसे तयार करून बघत आहे. हे मी नैवेद्यासाठी बनवत आहे. कोण कोण असं दररोज नैवेद्य दाखवतं देवाला ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. छान असे रेडी आहेत डोसे. आवडल्यास नक्की ट्राय करा, कमेंट्स करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मी मोठा डोसा करून बघत आहे. छान असं पसरून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम थोडीशी लो ठेवायची आहे. हे बघा, मस्त असा डोसा रेडी आहे. त्यावरती मी बटाटा सब्जी घातली आहे. मस्त असा डोसा रेडी आहे. हे बघा. Bye bye.